नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा असणारा घटक म्हणजे आहे पहा मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरण या घटकाचा आपण रिव्हिजन या व्हिडिओमध्ये घेत आहोत. या व्हिडिओमध्ये पहा मागील वर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न यांचा सराव म्हणून आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न घेतलेले आहेत. हे पूर्णच्या पूर्ण प्रश्न आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले आहेत आणि हा आपला मराठी व्याकरण स्पेशल प्रश्नसंच असणार आहे आणि हा 10वा आपला व्हिडिओ आहे. यापूर्वी आपण 9 व्हिडिओ पोस्ट देखील केलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि मित्रांनो चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न आहे, वाऱ्याहून चंचल मन असते, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. या ठिकाणी वाऱ्याहून हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे, आपल्याला या शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. आपल्याला जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा वाऱ्याहून चंचल मन असते, यामध्ये वाऱ्याहून हा जो शब्द आहे याची विभक्ती आहे पंचमी. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. तर पहा विभक्ती म्हणजे काय, सर्वात पहिलं आपल्याला व्याख्या माहीत असणं गरजेचं आहे. तर विभक्ती म्हणजे काय, नाम व सर्वनाम यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे जे संबंध असतात आणि ते संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना विभक्ती असं म्हटलं जातं. या ठिकाणी पहा दिलेल्या वाक्यामध्ये वाऱ्याहून हा जो शब्द आहे किंवा या ज्या शब्दाला पंचमी विभक्तीचा हून हा प्रत्यय जो आहे तो लागलेला आहे आणि पंचमी विभक्तीचे प्रत्यय कोणते कोणते आहेत, ऊन आणि हून हे जे आहेत या ठिकाणी हून लागला आहे म्हणजेच पंचमी आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. पहा वाक्य काय आहे, तू स्वतः मोटार चालवशील का, या वाक्याचा आपल्याला सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. या ठिकाणी पहा स्वतः हा शब्द जो आहे तो अधोरेखित केलेला आहे आणि स्वतः हे जे काय आहे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आत्मवाचक सर्वनाम दिलेला आहे. पहा आपण, स्वतः, नीच या सर्वनामाचा वापर कर्त्यानंतर केल्यास त्याचा अर्थ स्वतः असा होतो, त्यामुळे त्याला आत्मवाचक सर्वनाम असं म्हटलं जातं. आणि दिलेल्या वाक्यातील स्वतः हे सर्वनाम तू या कर्त्यानंतर आलेले आहे. पहा तू स्वतः मोटार चालवशील का, म्हणजेच हे काय आहे, हे आत्मवाचक सर्वनाम आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे. हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. पहा सेतुबंध काही काही ठिकाणी आपल्याला सेतुबंधू असा देखील ग्रंथ विचारलेला आहे. पहा तर सेतुबंध हा जो ग्रंथ आहे हा खालीलपैकी कोणाचा आहे.
तर हा आहे ऑप्शन क्रमांक 2 प्रवरसेन यांचा ग्रंथ आहे पहा सेतुबंध. यामध्ये पहा सेतुबंधू किंवा सेतुबंध कोणाचा आहे? प्रवरसेन यांचा. भीष्माचार्य यांचा कोणता आहे पहा पंचवार्तिक, आणि मुकुंदराज यांचा कोणता आहे तर विवेक सिंधू. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, स्वभावोक्ती या शब्दाचा संधी विग्रह खालीलपैकी कोणता आहे? पहा स्वभावोक्ती या शब्दाचा संधी विग्रह. मित्रांनो संधी विग्रहावरती आपल्याला जवळपास 150 प्रश्न घेतलेले आहेत पहा, त्यांची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर स्वभाव उक्ती याचा जो आहे स्वभाव अधिक उक्ती, ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा स्वभाव उक्ती म्हणजे स्वभाव अधिक उक्ती म्हणजेच काय तर अस अधिक उ म्हणजेच त्याला ओ म्हणतो, म्हणजे स्वभाव ओ उक्ती, आणि हा जो आहे हा गुणादेश स्वरसंधीचा प्रकार आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या पर्यायामधून नव्याचे 9 दिवस या म्हणीचा अर्थ ओळखायचा आहे. नव्याचे 9 दिवस या म्हणीचा अर्थ काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 2, तर कोणत्याही गोष्टीची नवलाई थोडे दिवसच टिकते. म्हणजे एखादी जर नवीन गोष्ट असेल तर ती काही दिवसच त्या गोष्टीचं नवल असतं किंवा त्या गोष्टीची गोडी वाटते, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, कोणत्याही गोष्टीची नवलाई थोडेच दिवस टिकणे म्हणजेच नव्याचे 9 दिवस. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अव्हेर करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. अव्हेर करणे हे जो वाक्प्रचार आहे मित्रांनो, हा वाक्प्रचार सर्वात महत्त्वाचा आहे. आतापर्यंत आपल्याला 14 ते 16 वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर अव्हेर करणे म्हणजेच काय, तर ऑप्शन क्रमांक 1 दूर लोटणे. लक्षात ठेवा, दूर लोटणे. या ठिकाणी अव्हेर करणे, दूर लोटणे, चतुर्भुज होणे म्हणजे लग्न होणे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, खादी हा शब्द मराठी भाषेत कोणत्या भाषेतून आलेला आहे? खादी हा जो शब्द आहे हा मराठी भाषेत आलेला आहे, पण तो कोणत्या भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर गुजराती भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला आहे शब्द खादी. यामध्ये पहा स्वदेशी शब्द किंवा परप्रांतीय भारतीय शब्द कोणते कोणते आहेत. यामध्ये गुजरातीमध्ये पहा खादी, घी, दादर, शेठ, दलाल, डब्बा, रिकाम टेकडा हे जे आहेत हे गुजराती शब्द आहेत आणि हे मराठी भाषेमध्ये रूढ झालेले शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पिकलेला आंबा गोड लागतो, अधोरेखित विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी पहा पिकलेला हा शब्द अधोरेखित केलेला आहे आणि याच्या विशेषणाचा प्रकार कोणता आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 2, तर धातू साधित शब्द आहे. लक्षात ठेवा, दिलेल्या वाक्यातील पिकलेला हा जो आहे हा धातू साधित विशेषण आहे. त्याचा मूळ धातू कोणता आहे, तर मूळ धातू त्याचा पीक आहे. आणि या वाक्यामध्ये आंबा या नावाबद्दल ते विशेष माहिती देतं, म्हणजेच काय तर पिकलेला हा जो आहे विशेषणाचा प्रकार तो आहे धातू साधित. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, मारुतीचे शेपूट या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता आहे? मारुतीचे शेपूट हा जो अलंकारिक शब्द आहे याचा मुख्य अर्थ किंवा अर्थ त्याचा काय होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, तर लांबत जाणारे काम. हे कशावर म्हटलं जातं पहा, तर मारुतीचं जे शेपूट आहे ज्यावेळी लंका दहन केली त्यावेळेस तो शेपूट जो आहे तो वाढतच जात होता, म्हणून त्याला काय म्हटलं जातं? मारुतीचे शेपूट. म्हणजे काय, एखादं काम लांबत जात राहणे किंवा लांबत जाणारे काम त्याला म्हटलो आपण मारुतीचे शेपूट. म्हणजेच काय, तर न संपणारे किंवा लांबत जाणारे काम. आणि अळवावरचे पाणी म्हणजे काय, तर क्षणभंगूर गोष्ट, म्हणजे क्षणार्धात नाहीशी होणारी गोष्ट. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा, वरील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. पहा हे जे वाक्य आहे मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा यामधील क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. याचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर आज्ञार्थी क्रियापद आहे. पहा आज्ञार्थी क्रियापद काय असतं, तर वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कोणत्याही प्रकारच्या आज्ञेचा उल्लेख होत असेल तर अशा वाक्याला आज्ञार्थी वाक्य असं म्हटलं जातं. या ठिकाणी आज्ञा कोणाला दिलेली आहे? मुलांना दिलेली आज्ञा आहे. म्हणजेच काय, तर मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा हा जो आहे हा एक आज्ञा दिलेली आहे, म्हणजेच ते आज्ञार्थी क्रियापद आहे. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कंडक्टरने प्रवाशाला विचारले हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचे आहे? पहा कंडक्टरने प्रवाशाला विचारले हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे आहे? तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक 2, तर भावे प्रयोगाचं हे वाक्य आहे. यामध्ये कर्ता कोण आहे, तर कर्ता आहे कंडक्टर. कर्म कोणता आहे, तर कर्म आहे प्रवासी. आणि क्रियापद आहे, तर क्रियापद आहे विचारलं. पहा कंडक्टरने प्रवाशाला विचारलं हे जे आहे कंडक्टर कर्ता, प्रवासी कर्म, विचारले क्रियापद. आणि वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म यांचे जे लिंग आहे ते वचनानुसार क्रियापद बदलत नाही, म्हणून तो भावे प्रयोग आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी वचनानुसार झालंय तर ते वचनानुसार असं आहे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, भावे प्रयोग. यानंतरचा प्रश्न आहे, अरे रे खूप वाईट बातमी आहे ही, यातील अरे रे शब्दाची जात ओळखायची आहे. पहा अरे रे या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2, तर केवल प्रयोगी अव्यय आहे. पहा अरे रे, यामध्ये अरे रे हे जे आहे हे शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे. पहा शोकदर्शक म्हणजे त्या ठिकाणी थोडंसं दुःख दाखवलेलं आहे, म्हणजेच काय तर केवल प्रयोगी अव्यय वाक्याच्या अर्थात भर घालत नाहीत, ते फक्त भावना ज्या आहेत म्हणजे इमोशन्स ज्या आहेत त्या व्यक्त करतं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल, अरे रे हे जे आहे हे केवल प्रयोगी अव्यय आहे. यानंतरचा प्रश्न आहे, न्यायाधीशाकडून आरोपीला दंड ठोठावला गेला या वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. पहा कर्ता कर्म हे जे आहे आपल्याला ओळखणं गरजेचं आहे. पहा कर्ता म्हणजे काय असतं लक्षात ठेवा, कर्ता म्हणजे त्याला आपण उद्देश देखील म्हटलं जाऊ शकतं.
तर कोणाद्वारे आरोपीला दंड ठोठावण्यात आला आहे किंवा दंड ठोठावणारा कोण आहे? तर न्यायाधीश, म्हणजे कर्ता किंवा कर्म जे आहे ते आहे पहा न्यायाधीश. आणि वाक्यात क्रियापदाने दाखवली जाणारी जी क्रिया आहे किंवा क्रिया करणारा जो कोणी आहे त्याला कर्ता असं म्हटलं जातं. या ठिकाणी क्रिया कोणी केली तर न्यायाधीशाने, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या वाक्यातील क्रिया किंवा उद्देश न्यायाधीश आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सत्यव्रत डॅश या सामासिक शब्दाचा विग्रह पर्याय निवडायचा आहे. पहा, सत्यव्रत याचा सामासिक शब्दाचा विग्रह आपल्याला पर्याय सांगायचा आहे. तर सत्यव्रत म्हणजे काय? तर सत्य आहे व्रत ज्यांचे असा तो, त्याला म्हटलो आपण सत्यव्रत. पहा, सत्यव्रत म्हणजे काय? सत्य आहे व्रत ज्यांचे असा तो. या ठिकाणी सत्यव्रत हा जो आहे हा बहुव्रीही समासाचा शब्द आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते, यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. पहा, वाक्य खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो आणि हे आपल्याला 4 वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेलं आहे. चारही वेळा वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेलं आहे. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते, या वाक्यातील अलंकार कोणता आहे? तर यामध्ये रूपक अलंकार देण्यात आलेला आहे. पहा, कोणता? रूपक अलंकार. म्हणजे ते दिलेलं उदाहरण आहे, यामधून आपल्याला उपमेय आणि उपमान यामध्ये एकरूपता दाखवली आहे. एकरूपता कशी दाखवली आहे? म्हणजे लहान मूल हे जे आहे हे आणि मातीचा गोळा हे एकच दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजेच रूपक या ठिकाणी उपमेय आणि उपमान यामध्ये एकरूपता साम्यता दाखवलेली आहे, म्हणजेच रूपक अलंकार होणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर या काव्यपंक्तीतील ढोर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पहा, आपल्याला सरळ सरळ फक्त शब्द धरायचा आहे ढोर हा लक्षात. तर ढोर या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल? तर ढोराचा समानार्थी शब्द होतो पहा, आपण म्हणू शकतो गुर ढोर म्हणजेच काय? तर ढोर म्हणजे जनावर. ऑप्शन क्रमांक 4. पहा, महत्वाचे अजून काही समानार्थी शब्द देखील आहेत. ढोर, ढोरचा काय आहे? जनावर. आणि गुरे या ठिकाणी फुलाचा काय आहे? पुष्प, सुमन आणि कुसुम. हृदय या शब्दाचा पहा, हृदय या शब्दाचा अंतःकरण आणि अंतर्मन. यानंतर पहा हरळी किंवा हिरवळ याचा गवत, हाक किंवा आरोळी हे समानार्थाचे शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, रामाने रावणास मारले या वाक्यातील प्रयोगाचे नाव आपल्याला सांगायचं आहे. पहा, रामाने रावणास मारले हे जे वाक्य आहे यातील प्रयोगाचं नाव. तर या प्रश्नाचं उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर सकर्मक भावे प्रयोग आहे. लक्षात ठेवा, यामध्ये कर्ता कोण आहे? राम किंवा रामाने, कर्म रावणास आणि क्रियापद मारले, हे तीन लक्षात ठेवायचे, कर्ता कर्म क्रियापद. यामध्ये कर्ता आहे रामाने, कर्म आहे रावणास आणि क्रियापद आहे मारले. तर दिलेल्या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापद हे कर्म आणि कर्ता यानुसार बदलत नसून ते तृतीय पुरुषी नपुसक लिंगी एकवचनी असून ते स्वातंत्र्य आहे, म्हणून ते भावे प्रयोगाचं उदाहरण आहे आणि तेच सकर्मक भावे प्रयोग आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, त्याज्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा, त्याज्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 4. तर त्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? ग्राह्य. यामध्ये पहा, आद्य अंतिम, मंदी तेजी, निंद्य वंद्य हे महत्वाचे विरुद्धार्थी शब्द आहेत आणि त्याज्य ग्राह्य. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, इच्छिलेले वस्तू देणारे झाड या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडायचा आहे. आपण एखादी इच्छा करतो आणि ती इच्छा देणारं एखादं झाड असतं, तर तो शब्दसमूह कशासाठी वापरला जातो, त्याचा अर्थ काय होतो? तर त्याला म्हणतो पहा आपण ऑप्शन क्रमांक 4 कल्पवृक्ष. कल्पवृक्ष म्हणजे काय लक्षात ठेवायचंय, एखादी मनात इच्छा धरलेली वस्तू आणून देणारे झाड म्हणजे कल्पवृक्ष. या ठिकाणी कामधेनू हा देखील शब्द आहे. कामधेनू म्हणजे काय? सर्व इच्छा पूर्ण करणारी काल्पनिक असणारी गाय, ती आहे कामधेनू. यानंतर आहे पहा चिंतामणी. चिंतामणी म्हणजे काय? तर चिंता हरण करणारा मणी म्हणजेच चिंतामणी. आणि कल्पवृक्ष म्हणजे काय? इच्छिलेली वस्तू देणारे झाड. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महानायक, संभाजी, पानिपत या कादंबऱ्यांचे लेखन खालीलपैकी कोणी केले आहे? किंवा कधी कधी आपल्याला फक्त महानायक या कादंबरीचे लेखक कोण आहेत असा देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवा, महानायक, संभाजी, पानिपत ही जी कादंबरी आहेत तर ह्या आहेत ऑप्शन क्रमांक 2 विश्वास पाटील यांच्या. यामध्ये पहा सर्वात पहिले आहे तर रणजित देसाई. मराठी व्याकरणामध्ये खूप सारे प्रश्न यांच्यावरती देखील विचारण्यात आलेले आहेत. तर रणजित देसाई यांच्या महत्त्वाच्या कादंबऱ्या पहा, पावनखिंड, श्रीमानयोगी आणि स्वामी. शंकर पाटील, तर शंकर पाटील यांच्या कादंबऱ्या पहा, जुगलबंदी, खेळ खंडोबा, आभाळ आणि पाऊलवाटा. शिवाजी सावंत, रणजित देसाई आणि विश्वास पाटील हे तीन नावं लक्षात ठेवायचे मित्रांनो, यांच्या कादंबऱ्या आपल्याला नेहमी परीक्षेमध्ये विचारल्या जातात. तर शिवाजी सावंत यांच्या पहा छावा, मृत्युंजय आणि युगंधर, तर या तीनही कादंबऱ्यावर आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे सर्वच्या सर्व लेखक आणि त्यांच्या असणाऱ्या कादंबऱ्या महत्त्वाच्या आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय होईल पहा, विश्वास पाटील, ऑप्शन क्रमांक 2. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे मराठीचे 20 व्याकरणाचे प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करत राहा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांच्यापर्यंत हे प्रश्न देखील पोहोचतील. आणि नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर मिळवायची असेल तर मराठी नोकरी टेलिग्राम जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.